तुझ्या आई वडिलान दिले तुझे भाग्य पाहून, शेवंता भाग्य पाहून, तुझ्या आई वडिलान दिले तुझे भाग्य पाहून.
पाहून अवयगाशी मंडप धरतरी बोलव लावून, सख्या गोव्या गाव त्या गान आणखी उंच स्वरान, अन धरली गा कळांगली आली एक बोलव यंगून.
धरली व करांगळी आली इथं बौल यंगून, शेवंता बौल यंगून, धरली व करांगळी आली इथं बौल यंगून.
भरताराची लाडकी गाय तुझा बाय भरतर बोलावते, काही बर विचार सांगते
देव विचार सांगते व काही बर विचार सांगते, काही बर विचार सांग.
सांगते. तिजोरीच्या किल्ल्या हाती देते, तिजोरीचे कुलप व खोलते, तिजोरीचे कुलप व खोलते. अवचिती आला दागिना शेवंताबाई अंगावर लेते.
ते देव किती आला दागिना शेवंता अंगावर येते, शेवंता अंगावर येते, किती आला दागिना शेवंता अंगावर येते.
देवा व डाग दागिने लेली लेली बाय चांदी व सोन्याचे, मंगळसूत्र आहे जडावाचे, नाकाचे मुखरे हिऱ्याचे, घरवती ताल्या वारी नित्य सेवा कर बाई स्वामी
देव गणपती चाले वारी नित्य सेवा करे व स्वामीची, नित्य सेवा करे बाई स्वामीची, गणपती चाले वारी नित्य सेवा करे स्वामी.
देव. अव पुण्याचा वैराडूबाई तुझ्या नगरामध्ये आला, सात न सात वहिंडला, सरशा मंदी उभा झाला, चुडाबाई पुकारू लागला. अव कोण भाईले त्या चुडा शेवंता दिन बोलाव
आओ कोण बाईले ते चुडा शेवंता जल्दी न बोल, शेवंता जल्दी न बोला, कोण बाईले ते चुडा शेवंता जल्दी न बोला.
बोलाव. अव एक हाती चुडा लेली हात म्हणे दे बाई दुसरा, किल्ल्या फाशाचा मचकुडा आवडी कारण टिकेवर जडवाला हिरा.
ओ यावडी कारण तिचेवर जळवला हिरा, तिचेवर जळवला हिरा. आवडी कारण तिचेवर जळवला हिरा.
हिरा चुडा लेहाली लेहाली हिरवा रंग, चुडा लेहाली लेहाली हिरवा रंग. शेवंता पाहून पाहून झाल्या दंग, शेवंता पाहून पाहून झाल्या दंग.
तुला लेली व लेली व हिरवा रंग, तुला लेली व लेली व हिरवा रंग.
लेली व लेली व हिरवा रंग,
तुले पाहून पाहून झाले दंग, शेवंता पाहून पाहून झाल्या दंग.
रंग. चुडा होय व नाताच्या लग्नाचा, चुडा होय व नाताच्या लग्नाचा. होय चुडा माय अन होय हिरव्या काय रंगाचा, चुडा होय व हिरव्या काय रंगाचा.
तुला होय व होय व लग्नाचा,
नाताच्या
तुला होय व नाताच्या लग्नाचा. तुला होय व होय व रंगाचा, तुला होय व नाताच्या लग्नाचा.
हळदी कुंकवाचा मान शेवंता बाईच्या नावानं, एवढा मान केला कोण लाडक्या लेकीच्या हातानं.
हातान एवढा मान केला कोण, लाडक्या लेकीच्या हातान. एवढा मान केला कोण, लाडक्या लेकीच्या हातान.
लावा कापुराच्या ज्योती हाती उचलून आरती, लेकी सुना वाढती, सगळे कुटुंब वाढती.
हाती आरती लावा कापराच्या ज्योती, एवढे कुटुंब वाढती, एवढे कुटुंब वाढती.